हाय एव्हरीवन, मी राधिका पवार. माझ्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आजचा दिवस थोडा धावपळीचा होणार आहे, कारण की कसं आहे, आता थोड्या दिवसापासून पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि पितृपक्ष सुरू झाल्याच्या नंतर प्रत्येकाच्या घरी पितराचा कार्यक्रम हा असतोच. तो कार्यक्रम आज आमच्याकडे आहे. त्यामुळं मग कसं आहे, थोडी धावपळ होणार आहे आणि कारण की सगळा स्वयंपाक बनवायचा, त्यानंतर पूजा वगैरे, पिंड पाडायचे आणि देवबाप्पांना बोलवायचं आणि जेवण वगैरे आणि स्वयंपाक पण भरपूर प्रमाणामध्ये बनवावा लागतो. त्यामुळं कसं होतं की जास्त तर काय वेळ भेटत नाही आणि कामं पण भरपूर असतात. त्यामुळं मग आमच्याकडे कशाप्रकारे पितृपक्षाचा स्वयंपाक केला जातो आणि कशाप्रकारे आम्ही पितरांची सेवा करतो हे आजच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला पाहण्यात येणार आहे. आणि असंही म्हटलं जातं की जेवढ्या आपण पितृपक्षांची सेवा केली जातो, म्हणजेच पितरांची, आपल्या पूर्वजांची सेवा करतो, तेवढेच आपल्याला फळही मिळते आणि त्यांचा आशीर्वादही लागतो. त्यामुळं आपल्याकडे पितरांची सेवाही केली जाते.
आता स्वयंपाकाच्या तयारीला लागलो आहोत आणि त्यामध्येच थोडेफार पदार्थ बनवून झालेले आहेत आणि जे बाकीचे राहिलेले ते बनवणं चालू होतं. त्यामध्ये मग कढी बनवली आणि त्यानंतर लगेचच कोशिंबिरीचं साहित्य कट करून घेतलं आणि लगेचच कोशिंबिरीला तडका द्यायला घेतला. कोशिंबीर केली आणि कढी झाली. या दोन गोष्टी तर झाल्या होत्या आणि त्या अगोदरही बऱ्याचशा गोष्टी करून झाल्या होत्या. म्हणजे कसं असतं, आज स्वयंपाक हा थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये असतो, परंतु पदार्थही भरपूर बनवावे लागतात, त्यामुळं वेळही लागतो. म्हणून कसं लवकर लवकर बनवून घेतलं म्हणजे आपल्या टाईमपर्यंत आपलं सगळ्या गोष्टी झाल्याच पाहिजे. आणि त्याचा कसा असतो मुहूर्त असतो, म्हणजे 12 ते 12:30चा. त्या मुहूर्तावर आपल्याला पूजा करावी लागते. त्यानंतर मोहरी, जिरे, हिरवी मिरची याचा छान असा तडका दिला आणि तडका देऊन झाल्याच्या नंतर आपल्याला हे तडका कोशिंबिरीमध्ये ॲड करायचा होता. म्हणजे कसं आपल्या कोशिंबिरीला चवही लागेल. आणि नंतर लगेचच आपल्याला आता फळाची भाजी करून घ्यायची आहे, त्यामुळं मग करायला घेतली. फळाची भाजी ही खूप महत्त्वाची असते, त्यामुळं मग आता आपल्याला फळाची भाजी बनवून घ्यायची आहे. फळाची भाजी एवढं तर काही नाही, सोपी आहे. छान प्रकारे आपली आता भाजी बनवून झालेली आहे. त्यानंतर लगेचच पूजेसाठी ताट काढलेलं आहे. ताटामध्ये हे एवढं सारं साहित्य काढलेलं आहे, नागीचं पान, राळ आणि जे ताटामध्ये दाखवलं ते. त्यानंतर स्वयंपाकामध्ये भात, वरण, मासुरवडी, भजे, पापड, पापड्या, वडे आणि कढी, मिरच्या, चमकुरीची पानं, त्यानंतर फळाची भाजी तर मी अगोदर दाखवली होती. त्यानंतर ही कढी आहे बघा, ही गवारीच्या शेंगांची भाजी आहे आणि चटण्या बघा, ही खोबऱ्याची चटणी, ही शेंगदाण्याची चटणी आणि ही तिळाची चटणी आणि ही जवसाची चटणी. आणि त्यानंतर बघा हे एवढं सारं आज आपण बनवलं होतं. त्यानंतर लगेचच आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे, त्यामुळं मग हे नैवेद्य मांडून घेतले आणि त्यानंतर पूजा मांडायच्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेतला.
पितृदेवता प्रीत्यर्थं चतुर्पिंडदानमहं करशिये. हे घ्या हातामध्ये. गया काशी अवंतिका मथुरा माया उत्तम लोक प्राप्त्यर्थम रामकृष्ण नाम देवता प्रीत्यर्थम पिता रामकृष्ण नाम देवता प्रीत्यर्थम उदकं दत्तं मम. गया काशी अवंतिका मथुरा पाणी घालायचं. गंगे यमुने चैव गोदावरी सर्वदा नर्मदा सिंधू कावेरी गंधद्वारा दुरागच्छ आणि
छान अशा प्रकारे पूजा झाली. त्यानंतर ह्यांनी पिंड गंगेमध्ये नेऊन टाकले आणि विसर्जित केले, सॉरी विसर्जित करून आल्याच्यानंतर काकाचं आणि ह्यांचं जेवण झालं. त्यांचं जेवण झाल्याच्यानंतर लगेचच मी जेवायला बसले. तोपर्यंत पार्थच्या शाळेची वेळ झाली, म्हणून मग काय ह्यांनीच पार्थला घरी आणलं आणि घरी आणल्यामुळं मग नंतर आम्हाला लगेचच थोडंसं काम होतं, त्यामुळं बाहेर जायचं होतं. त्यामुळं मग लगेचच आम्ही थोडंसं बाहेर आलो होतो. पण बाहेर आल्याच्यानंतर कसं झालं की ज्या महत्त्वाच्या कामासाठी आम्ही आलो होतो ते महत्त्वाचं काम काय आमचं झालंच नाही. म्हणून मग रिटर्न कसं यावं म्हणून मग तिथेच आम्ही जवळच्या ब्रेड फ्लॅशमध्ये गेलो होतो. तिथे गेल्याच्यानंतर छान अशा प्रकारे मस्त अशी कोल्ड कॉफी घेतली आणि थोडा वेळ तिथे बाकीची राहिलेली कामे करून घेतली. म्हणजे कसं होतं, बाहेर गेल्यावर आपलं कधी काम नाही झालं तर मूड कसा ऑफ होतो, त्यामुळं मग तसाच काही प्रकार आज आमच्यासोबत झाला होता. त्यामुळं मग मूड छान करण्यासाठी कोल्ड कॉफी घेतली आणि त्यानंतर लगेचच आम्ही घरी आलो.
अशा प्रकारे आमच्याकडे पितरांची सेवा केली जाते आणि अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे बनवला जातो, पिंड पाडले जातात आणि सर्व विधीप्रमाणे आम्ही पितरांची सेवाही करत असतो. video कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर का तुम्हाला माझा video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.